नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. आणि हा व्हिडिओ बनवताना मला खूप आनंद होत आहे, कारण की पवित्र पोर्टलवर पहिली जाहिरात जी आहे ती मुंबई महानगरपालिकेची टाकण्यात आलेली आहे. आणि अंडर ग्रॅज्युएट टीचरकरता ह्या पोस्ट आहेत, एकूण पोस्ट 24 आहेत. तर 24 जागांसाठी इथे जाहिरात मुंबई महानगरपालिकेने इथे प्रसिद्ध केलेली आहे. तर बघा, दाखवल्याप्रमाणे इथे फॉर मीडियम दिसत आहे मराठी आणि डेझिग्नेशन जे आहे अंडर ग्रॅज्युएट टीचर इथे म्हणू शकतो आपण. पहिली ते चौथी किंवा पहिली ते पाचवीसाठी फुल टाईम इथे टीचर म्हणावं लागेल. आणि पे स्केल इथे दिला गेलेला आहे. हा 6,000 रुपये म्हणजे शिक्षण सेवकाचा पगार इथे राहणार आहे, मानधन राहणार आहे तुम्हाला. त्याचबरोबर इथे नंबर ऑफ पोस्ट दिसत आहेत, 24 पोस्ट इथे दिसत आहेत. 8 म्हणजे एडेड, नॉन एडेड ज्या शाळा असतात तर एडेड टाईप आहे हे बघा, एडेड हे शाळा आपल्याला असलेली दिसते. त्यानंतर इथे मिनिमम अकॅडमिक क्वालिफिकेशन जे आहे ते 12वी इथे ठेवण्यात आलेलं आहे. आणि डिप्लोमा म्हणजे आपण मिनिमम प्रोफेशनल क्वालिफिकेशन म्हणू, D.Ed DTEd आपलं जे असेल ते. तर अशा प्रकारे मित्रांनो खूप आनंदाची बातमी आणि खूप हर्ष होत आहे, आनंद होत आहे मला आणि आपल्याला सुद्धा होईलच, कारण की अशा प्रकारची पहिली जी जाहिरात आहे मुंबई महानगरपालिकेची इथे टाकण्यात आलेली आहे. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारे हर्ष होत आहे, आनंद होत आहे मला आणि पहिली जाहिरात इथे पडलेली आहे आणि त्यामुळे आपण सर्व खुश असाल. मीही आपल्या खुशीमध्ये आहेच, आनंद होत आहे खूप. आणि पुढचे जे अपडेट्स आहेत ते मी तुम्हाला सांगणारच आहे, परंतु पहिली जाहिरात इथे पडली हे मोठं यश आहे संघटनेचं म्हणू, तुम्हा सर्व कार्यकर्त्यांचं म्हणू, शिक्षक जे उमेदवार आहेत त्यांचा लढा म्हणू, संप म्हणू आणि सरकारला वठणीवर आणलं त्यांनी आणि त्यामुळे काय झालेलं आहे की आपल्याला यश इथे मिळालेलं आहे. आणि अशा प्रकारे आता आपण आनंदित असाल आणि असाच आनंद हा 20 शाळा निवडण्याच्या वेळेसुद्धा ठेवा. त्यावेळीसुद्धा आपण एक प्रकारचा आनंद जर ठेवला तर 20 शाळा आपण चांगल्या प्रकारे डोकं लावून आणि चांगल्या प्रकारे विचार करून निवडू शकतो. तर माझे व्हिडिओ नेहमी बघत राहा, मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शाळा कशा निवडायच्या हे सांगणारच आहे. माझा व्हिडिओ जर आपण बघितला नसेल की 20 शाळा कशा निवडायच्या आहेत आपल्याला, हा व्हिडिओ आपण जरूर बघा, त्या व्हिडिओने आपल्याला फार मोठी मदत मिळणार आहे. पुन्हा नवीन अपडेट मी घेऊन येतोच आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं अजूनही चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच नवीन माहितीसह मी येणार आहे. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.